महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेबांचा सन्मान.
चतुर्थीच्या निमित्ताने विघ्नहर्ताचं दर्शन घेण्यासाठी आपल्या राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये आगमन झालं. मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी नात्याने साहेब आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आशाताईंना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. महेश दादा तर दर पंधरा दिवसाला आम्हाला ओझरच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी गणपती बाप्पाच्या इथे येतच असतात. इतर सर्वच मान्यवर, आज साहेबांच्या हस्ते आपण प्रसादालयाचं इथं उद्घाटन केलेलं आहे, जे नूतनीकरण आता आपण केलंय. अष्टविनायकापैकी ओझर एक देवस्थान आणि ह्या आठ गणपतीपैकी सगळ्यात विकसित असणारं देवस्थान कुठलं असेल तर हे ओझर आहे. कारण या गावची एकी विकासाच्या बाबतीत अत्यंत विकासाच्या म्हटलं तर सगळं गाव एक होताना पाहायला मिळतं. पक्ष अनेक आहेत, गटतट जरी असले तरी इथला जो गावकरी लोक असतील, इथले ग्रामपंचायत असतील, इथले ट्रस्ट असतील, एकोपाने एक दिलाने विचार करून पुढे जाणारी भूमिका ते कायम सातत्याने घेतात. या गणपती बाप्पाचा विकास करत असताना अनेक तेव्हा तेव्हाच्या राज्य सरकारने आम्हाला मदत केलेली आहे. नवीन जो हॉल जो उभा राहिला तो अत्यंत मोठा, ग्रामीण भागातला सर्वात मोठा असा हॉल हा विघ्नहर गणपतीच्या द्वार द्वारामध्ये जो उभा आहे, तिथं थोडं पाणी होतं, तिथं भराव करून उभं करण्याचं काम आम्हाला अजितदादा पवार साहेबांच्या मदतीशिवाय ते शक्य झालं नसतं. आणि तदनंतर माझे वडील वल्लभशेठ बेनके साहेब असतील, त्यानंतरचे आधीचे आमदार बाळासाहेब दांगट असतील, शरद सोनवणे असेल, आशाताईंच्या माध्यमातून पण कामं करण्याची या ओझरच्या परिसरामध्ये आम्ही प्रयत्न सर्वजण करतो. आता अष्टविनायकाचा सगळ्याच देवस्थानचा विकास करण्याचा आता एक प्लॅन तयार केलेला आहे. साहेब, आपल्या माध्यमातून या गणपती बाप्पाच्या परिसरामध्ये one way, multilevel parking, या परिसरामध्ये घाट निर्माण करणं, शंकराचं मंदिर आम्हाला पाण्यामध्ये जरा प्रोजेक्शन करून उभं करणं, यासाठी विकास आराखड्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आम्ही समाविष्ट केलेल्या आहेत त्यासाठी तब्बल त्रेचाळीस कोटीचा आराखडा आम्ही तयार सुद्धा केलेला आहे. आपण जर निश्चित प्रकारे त्याच्यात प्रयत्न केला, गती दिली तर निश्चित प्रकारे आम्हाला या देवस्थानाला अजून पुढचं पाऊल टाकण्यासाठी मध्ये यश प्राप्त होईल. इथं येणारी भाविक भक्तांची संख्या इतक्या मोठ्या प्रमाणात आहे. ट्रॅफिकचं नियोजन करण्यासाठी वन वेचा आम्हाला इथं ब्रिज आम्ही प्रस्तावित केलेला आहे. या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याशिवाय, आपल्या मदतीशिवाय ते शक्य होणार नाही याची मला कल्पना आहे. जुन्नर तालुक्यामध्ये आपण सार्वजनिक बांधकाम मंत्री झाल्यानंतर अत्यंत चांगल्या प्रकारचं झिरो तीन झिरो चार आदिवासी विकास बजेट, वेगळे वेगळे प्रशासकीय इमारत यासाठी मोठ्या प्रमाणात निधी आपण दिलात. मी जुन्नर तालुक्यातल्या आम जनतेच्या वतीने आपलं मनपूर्वक आभार मानतो. आपलं जुन्नर तालुक्यामध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि आपण इथं आलात, आमच्या नागरिकाला त्याचा खूप मोठा आनंद झालाय आणि विशेषतः आशाताईंच्या वाढदिवसाला आलात, त्यामुळे अजून आनंद आमचा द्विगुणित झालाय. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.